नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मेनू आहे फ्राय राईस. तो मी अशा प्रकारे करणार आहे की आता हा शिजवलेला भात आहे, यात आपण आता मीठ घालू. फ्राय व्हेज राईस करणार आहे मी. मीठ घालू आपण आणि चिमूटभर साखर घालू, अर्धा चमचा साखर घालू. आता हा आपण छान मिक्स करून घेऊ मीठ आणि साखर घातलेला भात. भात कुठलाही असला तरी चालेल, बासमती किंवा दुसरा कोलम प्रकारातला असला किंवा आंबे मोहोर तरी पण चालेल. आता आपण यात हे जिन्नस घालणार आहे. हा तांबडा भोपळा किसून घेतला आहे, हा दुधी किसून घेतला आहे सालासकट, साल काढून किसला तरी चालेल. हे शेंगदाणे घेतले, ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या आणि हे फुटाण्याचं डाळं घेतलंय. आपण आता आधी कढईमध्ये ह्या भाज्या परतून घेऊ तेलावर, त्या कच्च्या आहेत त्या आपण परतून घेऊ. आपण आधी दुधीचा किस परतून घेऊ तेलात. तेल घालू आपण, कच्चा राहायला नको, बऱ्यापैकी परतून घ्यायचा ब्राऊन होईपर्यंत. त्यातच आपण एकीकडे तांबडा भोपळा पण किसलेला घालू आणि परतून घेऊ चांगला. लागेल तसं तेल घालायचं. यात आपण आता शेंगदाणे तळून घेऊ, परतून घेऊ तेलावर.
आपण काढून घेऊ कढई. आपण आता कढईत फोडणी करू मोहरी मिरचीची. मोहरी घालू आपण, मिरची घालू, थोडेसे कच्चे जिरे घालू. मोहरी तडतडली की आपण हिंग हळद घालून घेऊया. हिंग हळद मी एकत्रच केलंय. यातच आपण हा साखर मीठ मिक्स केलेला भात घालू. छान हलवून घेऊ आपण. यात हे फुटाण्याचं डाळ पण घालू आपण. ते रोस्टेडच असतात फुटाण्याचे डाळ. आता आपण हा भात छान हलवून घेऊ. फोडणी दिली आहे, रोस्टेड डाळ घातली आहे चण्याची. आपण आपला एक छान हेल्दी नाश्ता म्हणून ब्रेकफास्ट आणि नाश्त्यात घेऊ शकतो हेल्दी. आणि आता आपण तांबडा भोपळा आणि दुधी किसून परतून घेतलाय तेलात, तो घालतोय. रोस्टेड चणा डाळ घालतोय. आता हे भात आपला हे झाला. आपण आता यात भाज्या मिक्स करू. आपण आता हा फोडणी दिलेला भात यात काढून घेऊ बाउलमध्ये, सर्विंग बाउलमध्ये. आणि यात आपण आता हे जे परतून घेतलेले दुधी आणि तांबडा भोपळा आहे हा घालणार आहे आपण.
आणि हे दाणे पण, हे दाणे तांबडा भोपळा आणि दुधीचा किस जो परतून घेतला तो घालणार आहे. आपण आता हे छान मिक्स करू. असा आपला छान पौष्टिक फ्राय राईस रेडी आहे. लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. यात आपण कच्चे जिरे पण घातलेत फोडणी. आता आपण यात कोथिंबीर घालू. असा आपला फ्राईड राईस व्हेज असलेला, भाज्या घातलेला, प्रोटीनयुक्त असा फ्राईड राईस रेडी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, माझ्या रेसिपीज करून पहा. धन्यवाद.